हॅलो, मी Sunita, cook with Sunita Parate ह्या चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे. आज आपण एकदम भन्नाट असा लिची केक तयार करणार आहोत. आपल्याला हा केक हा एक ते दीड किलोचा परफेक्ट असा केक कसा करायचा व त्याला लागणारे साहित्य कोणते कोणते आहे हे सगळं मी आज तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे मेजरमेंट देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपला हा असा भन्नाट आणि चवीला पण एकदम छान आणि एकदम साधा आणि सोपा आपल्याला प्रीमिक्स पासूनच केक तयार करायचा आहे. एकदम न घाबरता नवीन शिकणारे सुद्धा केक हा बनवू शकतील, इतका सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला हा केक शिकवणार आहे. त्यामध्ये मी क्रीम पण कशी आपल्याला बीट करायची आहे, कशी काळजी घे घ्यायची आहे बीट करताना ते देखील मी आता तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही बघू शकता आणि एकदम सोप्या पद्धतीने डिझाईन वगैरे तुम्ही तुमच्या मनाने देखील करू शकता. बघा, इथं मी ताजी फळं वापरली आहे, ताजी लिची वापरलेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान असा केक तयार झालेला आहे. चला तर मग वेळ न घालवता आपल्याला या रेसिपीला सुरुवात करायची आहे. चला, त्याआधी माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे जे पण व्हिडिओ येतील त्याची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. चला तर मग सुरुवात करूया आपल्या अशा भन्नाट अशा केकला. चला, इथे मी आठ इंचाचा टीन घेतलेला आहे. त्याला मी आता थोडेसे तेल लावून घेणार आहे. त्याच्या आधी मी एक बटर पेपर त्याच्या साईजचा कट करून घेणार आहे. बघा, आता मी टीनमध्ये थोडंसं तेल टाकून सगळीकडे आपल्याला टीनमध्ये छान स्प्रेड करून घ्यायचं आहे, म्हणजे आपला केक जो आहे तो टीनला चिटकणार नाही. त्यानंतर मी बटर पेपर त्या आकाराचा कट करून त्यावर देखील मी तेल असं लावून घेतलेलं आहे, स्प्रेड करून घेतलेलं आहे. आता आपल्याला इथे एका बाउलमध्ये मी इथे व्हॅनिला प्रीमिक्स घेणार आहे. आपल्याला एक ते दीड किलोच्या केकसाठी मी इथे दोन कप प्रीमिक्स वापरणार आहे आणि वरती वन फोर्थ कप असं वापरणार आहे. तर माझा कप हा आहे अडीचशे एम एलचा आहे, तर इथे मी पाचशे एम एल प्रीमिक्स दोन कप वापरते आहे व वन फोर्थ कप अजून मी घेणार आहे. म्हणजे आपलं वजनी म्हणाल तर चारशे ग्रॅमपर्यंत आपलं हे प्रीमिक्स आहे. या चारशे ग्रॅमला मी इथे साडेतीन टेबलस्पून तेल वापरणार आहे. तेल आपलं हे रेग्युलरच आहे. बघा, साडेतीन टेबलस्पून मी याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे.
आता आपल्याला इथे मी एक ग्लास भरून पाणी घेतलेलं आहे, पण डायरेक्ट पाणी न टाकता थोडं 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 करून आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे व आपलं जे बॅटर बनतंय त्यामध्ये अजिबात एकही गुठळी पडू द्यायची नाही. असं थोडं थोडं पाणी मिक्स करून आपल्याला हे बॅटर एकदम स्मूथ बॅटर असं तयार करायचं आहे. हे बॅटर आपल्याला जास्त पातळही नाही करायचं व जास्त घट्टही नाही करायचं आहे. बघा इथं आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, एकदम स्मूथ असं बॅटर तयार झालेलं आहे आणि एकही गुठळी पडलेली नाही. एकदम हलकं असं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपल्याला हे बॅटर जे आहे आपण जो टीन तयार करून घेतलेला आहे त्या टीनमध्ये आपल्याला हे बॅटर ओतून घ्यायचं आहे. छान असं सगळंच्या सगळं बॅटर आपल्याला यामध्ये ओतून घ्यायचं आहे. तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता, इतपत आपल्याला हे बॅटर तयार करायचं आहे आणि स्पॅच्युलाच्या साहाय्याने नंतर आपल्याला ते एकसारखं करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे टीन असं टॅप करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली एअर जी आहे ती सगळीच्या सगळी बाहेर पडून जाईल. आता इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे, पातेलं थोडंसं मोठंच घेतलेलं आहे व त्यामध्ये मी एक स्टँड ठेवलेला आहे. आपल्याला हे प्रीहीट सुद्धा करायची गरज नाही व आपण जो बॅटर टाकून टीन तयार केलेला आहे आपल्याला हा यामध्ये ठेवून द्यायचा आहे आणि वरतून आपल्याला प्लेट ठेवून एक वजन ठेवायचं आहे आणि हे आपल्याला आता चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं स्लो गॅसवर आपल्याला कुक करून घ्यायचं आहे. आता आपला केक हा बेक होतोय तोपर्यंत आपण इथे क्रीम फेटून घ्यायची आहे. इथे मी मला पूर्ण केकला क्रीम लावायची नाहीये म्हणून मी इथे फक्त टू फिफ्टी एम एल आणि वरतून वन फोर्थ कप असं मी हे अगदी चिल्ड आणि एकदम लिक्विडी झालेलं क्रीम मी इथे घेत आहे. बघा असंच आपल्याला पाहिजे आहे, जेणेकरून त्यातले आपले सगळे आईस क्रिस्टल हे निघून जायला पाहिजे. आता इथे मी स्लो बीटवर आधी बीट करून घेणार आहे. आपल्या क्रीमचा व्हॉल्यूम वाढल्यानंतर एकदम डबल होईपर्यंत आपल्याला हे बीट करून घ्यायचं आहे. बघा सॉफ्ट स्पीक येईपर्यंत आपल्याला बीट करून घ्यायचं आहे. यामध्ये मी आता लिचीचं इसेन्स टाकणार आहे, जेणेकरून क्रीमला एकदम छान अशी टेस्ट येते. जास्त पण टाकायची नाही, मी इथे एक पोह्याचा चमचा एवढं मी टाकून घेतलेलं आहे. जास्त जर टाकले तर मग आपली क्रीम ही कडू लागते. आणि मी त्यामध्ये थोडासा असा कलर टाकून घेतलेला आहे, जेल कलर टाकलेला आहे. शक्यतो आपल्याला क्रीममध्ये कधीही कलर टाकताना जेल कलरचाच वापर करायचा आहे. व पुन्हा आपल्याला व्यवस्थित असं बीट करून घ्यायचं आहे. बघा किती छान कलर आलेला आहे आपल्या ह्या क्रीमला. जर तुम्हाला वाटलं की थोडासा कमी कलर आला आहे तर तुम्ही त्यामध्ये अजून कलर ॲड करू शकता. व आपल्याला हे छान व्यवस्थित असं बीट करून घ्यायचं आहे.
आपली ही क्रीम आता पूर्ण व्यवस्थित छान अशी बीट झालेली आहे. बघा, आता आपली ही क्रीम बीट होईपर्यंत इथे आपला केक पण चाळीस ते पंचेचाळीस मिनिटात बेक होत आहे. बघा, आता बेक झाला आहे. आता आपण तो बघूया. आता यामध्ये आपला केक शिजला आहे की नाही बघण्यासाठी मधोमध मी इथे चाकू टाकत आहे आणि काढते. तर बघा, आपल्या चाकूला काहीच आलेलं नाही, म्हणजे आपला केक एकदम छान आणि एकदम व्यवस्थित असा बेक झालेला आहे. तो आपल्याला पाच मिनिटानंतर काढून घ्यायचा आहे. तसाच जर ठेवला तर मग आपल्या केक टीनला पाणी सुटेल व आपला केक हा खराब होईल. आणि टीनमधून पण आपला टीन हा रूम टेम्परेचरवर आल्यानंतर आपल्याला याच्या कडा सगळ्या केकच्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून आपला केक हा व्यवस्थित एका प्लेटवर छान आणि पटकन निघेल. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्ही बघू शकता, थोडंसं टॅप करायचं आणि त्यानंतर बघा किती छान आपला हा टीनच्या बाहेर आलेला आहे केक. आता हा बटर पेपर जो आहे तो देखील आपल्याला आता काढून घ्यायचा आहे. एकदम छान आणि स्पॉन्जी केक झालेला आहे. आता मी हा बटर पेपर आहे तो काढून घेत आहे. एकदम नवीन जो पण केक बनवेल त्याला देखील जमेल इतका सोप्या पद्धतीमध्ये मी सांगितलेला आहे. बघा, आता आपल्याला हा केक थोडा गार करून घ्यायचा आहे. गार झाल्यानंतर आपल्याला टर्न टेबलवर हा केक ठेवून घ्यायचा आहे. आता इथे मी शुगर सिरप तयार करून घेत आहे. यामध्ये पाऊण वाटी पाणी घेतलेलं आहे, पाच ते सहा चमचे साखर घेतलेला आहे. त्यामध्ये पण मी आता लिचीचे इसेन्स टाकून घेत आहे, म्हणजे आपल्या केकला एकदम छान असं छान टेस्ट येते. आता हे सगळं मी मिक्स करून त्यामध्ये लिचीचा इसेन्स टाकून घेत आहे. तुम्हाला जर टाकायचं असलं तर तुम्ही टाकता टाकू शकता किंवा स्किप देखील करू शकता. बघा, आता आपलं हे शुगर सिरप जे आहे ते तयार झालेलं आहे. आता इथे मी थोडंसं क्रीम लावून घेत आहे. त्यावर आपण आपला केक ठेवायचा, जेणेकरून आपला हा केक हलला नाही पाहिजे आयसिंग करताना. बघा, आता आपल्याला ह्या केकचे तीन लेअर करून घ्यायचे आहे, म्हणून मी ह्या केकला दोन ठिकाणी चाकूने असे कट मारून घेत आहे. फक्त वरचेवर असे आपल्याला कट मारून घ्यायचे आहे आणि नंतर दोऱ्याच्या साहाय्याने आपल्याला अशा पद्धतीने दोऱ्याची कात्री करून आपल्याला हे केकचे लेअर तयार करून घ्यायचे आहे. एकदम छान आणि असे व्यवस्थित लेअर तयार होतात. बघा, दुसरा पण एक पार्ट मी असाच काढून घेत आहे दोऱ्याच्या साहाय्याने. एकदम छान असे लेअर तयार झालेले आहेत.
आता सगळ्यात पहिल्या खालच्या लेयरवर आपल्याला शुगर सिरप टाकून घ्यायचे आहे. बघा, खूप जास्त पण टाकायचं नाही शुगर सिरप, नाहीतर मग आपल्या केकचा असा लगदा तयार होतो. आता यामध्ये मी आयसिंग बॅगमध्ये क्रीम टाकून घेत आहे. अशा प्रकारे जर आपण ही क्रीम टाकून घेतली तर एकसारखी आणि व्यवस्थित लागली जाते. बघा, आणि नंतर मग स्पॅच्युलाच्या साहाय्याने आपल्याला एकसारखी अशी करून घ्यायची आहे. यामध्ये तुम्ही आता मी इथे लिची फळ टाकत आहे, तर तुम्हाला जर वाटत असेल तर याच्यामध्ये लिचीचे अगदी बारीक बारीक तुकडे करून जरी फिलिंग केली तरी चालू शकते, पण मी नाही केलेली यामध्ये. आता त्याच्यानंतर आपल्याला सगळ्यात वरचा जो टॉपचा आहे लेअर केकचा तो टाकून घ्यायचा आहे. आणि तो टॉपचा लेअर टाकल्यामुळे जी मध्ये पोकळी निर्माण होते आहे त्यामध्ये आपल्याला थोडी क्रीम भरून घ्यायची आहे, म्हणजे आपल्या केकची हाईट पण वाढते. व नेहमीप्रमाणे आपल्याला पुन्हा आयसिंग बॅगने वरती क्रीम लावून घ्यायची आहे. शुगर सिरप व्यवस्थित टाकायचं आहे आपल्याला, खूप जास्त पण टाकायचं नाही. आणि त्यावर आपल्याला मग आता क्रीम टाकून घ्यायची आहे व स्पॅच्युलाच्या साहाय्याने पुन्हा व्यवस्थित एक सारखी करून घ्यायची आहे. आणि जिथे गॅप पडलेला आहे तिथे आपल्याला ही क्रीम भरून घ्यायची आहे. बघा, असं एकसारखं व्यवस्थित करायचं आहे. यामध्ये पण तुम्ही वरती फिलिंग भरू शकता. आता मी या इथे मी आता तिसरा लेअर टाकून घेणार आहे. छान असं व्यवस्थित केल्यानंतर मला मी ह्यावेळेस जास्त क्रीम लावणार नाहीये, साईडला क्रीम लावणार नाहीये. आता इथे मी तिसरा लेअर लावून पुन्हा त्याच्यावर शुगर सिरप ही टाकून घेणार आहे. ही शुगर सिरप जी तयार केलेली आहे ती व्यवस्थित केकला आपल्या पुरते, पण जर जास्त जर होत असेल तर पूर्ण टाकायचं नाही, नाही तर आपल्या केकचा पूर्ण असा लगदा तयार होतो. आता व्यवस्थित छान अशी क्रीम लावून घ्यायची आहे. असं आयसिंग बॅगने जर आपण ही क्रीम लावली तर व्यवस्थित छान असं जे पण नवीन लोक आहेत त्यांना पण असं छान व्यवस्थित जमतं. आता ही एकसारखी व्यवस्थित करून घ्यायची आहे. मी ह्या केकला क्रम कोटिंग करणार नाहीये, म्हणजे साईडनी क्रीम लावून घेणार नाही, मी त्याला असंच ठेवणार आहे. त्यामुळेच इथे मी क्रीम जेव्हा बीट केली त्यावेळेस कमी बीट केलेली आहे. बघा, स्प्रे स्क्रेपरच्या साहाय्याने व्यवस्थित करून घ्यायची आहे आपल्याला, ही एकसारखी करून घ्यायची आहे. साईडची मी काढून घेत आहे. आणि जिथे आपल्याला वाटत असेल अनइवन वाटत असेल तर पुन्हा आपल्याला ते क्रीम टाकून पुन्हा स्क्रेपरच्या साहाय्याने व्यवस्थित करून घ्यायचे आहे, स्पॅच्युलाच्या साहाय्याने व्यवस्थित करून घ्यायचे आहे. बघा किती छान फिनिशिंग आली आहे. आता यामध्ये तुम्हाला जो पण नोझल आवडतो आहे त्या नोझलमध्ये तुम्ही ही डिझाईन बनवू शकता.
मी अशा प्रकारे ही केकच्या बॉर्डरला अशी मी डिझाईन करून घेत आहे आणि टॉपला देखील मी त्यानेच अशी डिझाईन करून घेत आहे. एकदम सिंपल आणि साधी. बघा किती छान दिसत आहे. यामध्ये वरती तुम्ही सगळे लिचीचे फळ जरी ठेवले तरी छान दिसत आहे बघा. पण मी डिझाईन आता चेंज करणार आहे. ही जी मी डिझाईन काढलेली आहे ती मी काढून टाकणार आहे. बॉटमला केलेली व टॉपला केलेली जी आहे, मला फक्त लिचीचे फळं दाखवायचे आहे. त्यामुळे आता पावसाळा देखील आहे आणि आता ताजे ताजे लिचीचे फळं येत आहे मार्केटमध्ये. बघा असे मी लिचीचे फळं ठेवून घेत आहे व मध्ये मध्ये क्रीमनी मी फुलं बारीक बारीक काढून घेत आहे. तुम्हाला पाहिजे तशी तुम्ही डिझाईन करू शकता. बघा अशा प्रकारे आपला हा केक तयार झालेला आहे. किती भन्नाट दिसतो आहे आणि एकदमच छान लागतो आहे. त्यामध्ये ताजे ताजे लिचीचे फळं खूपच सुंदर लागतो आहे हा केक. बघा फक्त साधी सिंपल, जास्त डिझाईन पण नाही, काही नाही. बॉटमला देखील मी अशी हे फळं लावून घेत आहे. ते छान असे व्यवस्थित राहायला पाहिजे म्हणून मी आधी थोडे क्रीम लावत आहे व त्याच्यावर आपण हे लिचीचे फळं ठेवून घेत आहोत. आणि एकदम हे लिची म्हणजे एकदम रसरशीत आहे, त्यामध्ये तो केक एकदम कॉम्बिनेशन एकदमच छान आलेला आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा. जसजशी तुमची प्रॅक्टिस होत जाईल तसतसं तुम्हाला केक अजूनच खूप छान जमत जाईल. चला तर मग धन्यवाद.